नमस्कार मंडळी, कसे आहे? बरे आहे ना तुम्ही? बरेच असणार. आज तुमच्यासाठी नवीन काहीतरी खास दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज मी तुमच्यासाठी नवीन काहीतरी दाखवणार आहे. तुम्ही पण असा परिसर बघितला ना, वातावरण बघितलं नसेल, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. चला आपण व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करू. हे वा, तुम्ही म्हणशाल हे काय, हे तर आम्ही रोजच बघतो. हे मला पण माहिती आहे तुम्ही रोजच बघता, पण आज नवीन दाखवणार आहे. फक्त शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. हे बा, जिकडं डोंगर आहे, डोंगराच्या मागं मग आहे ना इतकं क्लिअर ऊन दिसत होतं, चंद्र पण आपलं सूर्य पण दिसत होता, इतकं क्लिअर. आणि पाऊस पण चालू आहे. निसर्गाचं कसं वातावरण आहे हे बघा ना, का अर्ध ऊन अर्धा पाऊस, आणि ते पण मे महिन्यामध्ये. हे श्रावण महिन्यामध्ये आहे हे मला माहिती आहे, पण मे महिन्यामध्ये अर्धा पाऊस आणि अर्धा ऊन पडतं. हं, आणि कसं वाटतं आजूबाजूचा हिरवागार परिसर आहे बघ, किती छान. आणि इतकं ढग दाटून येलेलं इकडं, असं वाटतं का इतका पाऊस होणार, इतका पाऊस होणार आहे. हां, आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा प्रयत्न करा प्लीज माझ्यासाठी. मी तुम्हाला आज नवीन काहीतरी दाखवणार आहे. हे बा, तुम्ही म्हणता ना मंदिर कुठे आहे, मंदिर कुठे आहे, या नवीन मोबाईलमधून बघा किती क्लिअर मंदिर दिसतंय. हे बा, झूम करून तुम्हाला दाखवते. हे बा, दिसलं का एक खालचं मंदिर? हे 2 मिनटं, एक खालचं मंदिर आहे आणि एक वरचं मंदिर आहे बघा डोंगरावर. आणि गाड्या बघा क्लिअर दिसतंय. हे बघा, कसं वाटतंय सांगा वातावरण. आणि तुम्ही म्हणशाल ही काय नवीन दाखवायचा प्रयत्न करणार आहे, तर दाखवते, थोडं धीर धरा, दाखवते मी सर्वांना नवीन काय याच्यामध्ये म्हणून. पण आधी आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे, पावसामुळं कसं हिरवगार झालेलं आहे आणि असं मस्त थंड थंड वातावरण झालेलं आहे. मे महिन्यामध्ये खूप गरम असतं, पण मे महिन्यामध्ये पावसाने लवकर हजेरी दिल्यामुळे ना मस्त गार वातावरण झालेलं आहे, एकदम थंड वातावरण झालेलं आहे. बा, किती छान वातावरण आहे. हे बा, किती सुंदर परिसर आहे. आणि त्या डोंगराच्या आड सूर्य, अर्धा सूर्य वरती अर्धा खाली आहे, त्याच्यामुळे अर्धा ऊन आणि अर्धा पाऊस आहे. हे बा, आणि इतकं ढग आटून येईल, असं वाटतं की इतका पाऊस येणार, इतका पाऊस येणार आहे का विचारतो सोय नाही. विजा तर कडा, विजा तर चमकताच आहे. आणि चला आज तुमची आर्तता संपवायचा प्रयत्न करू आपण. तुम्हाला नवीन काय दाखवणार आहे या व्हिडिओतून नक्की बघा. चला रेडी. हे बा काय याला काय म्हणता बघा. हा सिंगल आहे बरं का, हा डार्क लाईनमध्ये सिंगल आहे. आमच्याकडे याला इंद्रधनुष्य म्हणता, तुमच्याकडे याला काय म्हणता आणि या इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात हे बी नक्की कमेंट करून सांगा. आणि ना तुम्ही म्हणशाल नवीन काय, हे तर आम्ही पण बघतो, इंद्रधनुष्य आमच्याकडे पण दिसतोय, पण तुम्हाला अजून एक नोटीस करत नाही तुम्ही का त्याच्यात अजून काहीतरी नवीन दिसतंय म्हणून. काय काय ना हे डार्क लाईन आहे ना का त्याच्या बाजूला बाई ही इथं फिक्की फिक्की लाईन दिसते का नाही काय माहिती, म्हणजे डबल डबल इंद्रधनुष्य दिसतोय डबल. तुम्हाला दिसतोय का नाही कमेंट करून सांगा. हे बा डबल इंद्रधनुष्य दिसतोय बा. हे पा डार्क नाही आहे, फिक्कट आहे, पण दुसरा डार्कच्या शेजारी बघा क्लिअर व्यवस्थित. हे बा दिसला का नाही कोणाला सांगा कमेंट करून. हे बा दुसरा इंद्रधनुष्य दिसतोय का नाही तुम्हाला सांगा. फिक्का एकदम फिक्का आहे बरं का, पण मला दिसतोय क्लिअर, मला दिसतोय. हे बा. आणि याच्यात किती रंग असतो इंद्रधनुष्यामध्ये, किती रंग असतो आणि आमच्याकडे इंद्रधनुष्य म्हणतो, तुमच्याकडे याला काय म्हणता ते पण कमेंट करून नक्की सांगा. हे पहा दिसलं. ह्या व्हिडिओतून फक्त नवीन दाखवायचा हा प्रयत्न केला मी. काय ना एक इंद्रधनुष्य कंपल्सरी दिसतो हे मला माहीत आहे, पण दुसरा इंद्रधनुष्य कसं काय दिसू शकतंय ते मी दाखवायचा प्रयत्न केला. कारण की तुम्ही म्हणशाल आम्हाला दिसत नाही आहे, पण आहे ना हा बिना मोबाईलचा तुम्ही बघा बाहेर एकदम क्लिअर मला दिसतोय दुसरा इंद्रधनुष्य. आणि मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतोय का नाही मला कमेंट करून सांगा, दुसरा इंद्रधनुष्य दिसतोय का नाही. हे पहा बघा, आणि किती सुंदर इंद्रधनुष्य असं गोल राऊंडमध्ये पडलेलं आहे. बघितलं ना. हे होतं माझं नवीन व्हिडिओमध्ये सिक्रेट सांगायचं कारण. तुमच्या इकडे डबल दिसलाय का नाही पण ते पण सांगा, डबल इंद्रधनुष्य दिसलाय का नाही ते पण सांगा मला क्लिअर. आणि कसा व्हिडिओ वाटला ते पण सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि 10 जणांमध्ये शेअर करा हा व्हिडिओ. चला बाय बाय, टेक केअर.
Bye bye. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. चला आपण बंद करू.